नमस्कार. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई आकटे यांची लोकप्रिय लिखाणशैली आपल्या आवडीचीच आहे. त्यांचेच एक पुढील पुस्तक जेथ वैराग्याचा पांग फिटे हे आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीतील अध्यायांतील काही ओव्यांवरील सहा प्रवचने या पुस्तकात समाविष्ट आहेत. यातील विवरण हे अभ्यासयोगावरील झाले असल्याने साधकांना सर्वांगांनी मार्गदर्शन करणारे आहेत. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताईंची ही सहाही प्रवचने त्यांच्या विशिष्ट व नितांत सुंदर अशा ओघावत्या शैलीची आहेत. ही सर्व प्रवचने न्यू जर्सी आणि शिकागो येथे झालेली आहेत. प्रथम प्रवचन श्री ज्ञानेश्वरीतील बाराव्या अध्यायातील ओवीवर आहे. या ओवीतून श्री भगवंत पार्थाला म्हणतात की, तू माझ्या सर्व व्यापक स्वरूपात एकरूप होऊन जाशील. तुझे मन आणि बुद्धी माझ्या स्वरूपात एकरूप करून ठेव. हे करण्यासाठी आपल्याला फार जिकिरीचे प्रयत्न करावे लागतात. त्यापुढे बुद्धीचे तीन प्रकार सांगतात. त्यातच निस्वार्थी बुद्धीची अंगे तसेच पारमार्थिक बुद्धी समजावतात. पुढे मनाबद्दल सांगताना संत महात्म्यांनी मनाची केलेली वर्णने प्रवचनात समजावतात. मनानेच मन कसे आवरावे, मनाचे समाधान कसे करावे आणि मन शांत करण्यासाठी भगवंतांच्या स्मरणाशिवाय दुसरे काहीही उपयोगी येणार नाही हेही त्या सांगतात. म्हणूनच मनाला जर खात्रीने आवरायचे असेल तर त्याकरता प्रथम श्री भगवंतच पाठीशी हवेत. जर त्यांची संमती लाभली तरच सद्गुरुकृपेची जोडही लाभेल आणि अशी सद्गुरुकृपेची जोड लाभली तरच ते मन शांत होईल. साधनेने मन आणि बुद्धी परमेश्वर स्वरूपी स्थिर झाली की अहंकारही तेथेच येतो व लय पाहू लागतो. मन, बुद्धी आणि अहंकार या तिन्हींचे परमात्मस्वरूप ऐक्य झाले की त्यालाच अंतःकरणाची खरी एकाग्रता म्हणतात. इथे पहिले प्रवचन संपते. हाच विषय व यापुढील विषय वेगवेगळ्या अंगांनी पुढील सर्व प्रवचनात दिले आहेत.
आता आपण शेवटचे प्रवचन जेथ वैराग्याचा पांग फिटे हे बघूया. या सर्व प्रवचनांचा उद्देश साधकाला श्री भगवंत भेटणे व त्यांच्या स्वरूपात मिसळणे हाच आहे. यासाठी त्या प्रवचनात श्री ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायाची तेहतीसावी ओवी प्रवचनास घेतली आहे. श्री भगवंतांनी येथे पार्थाला द्रव्यमय यज्ञाहून ज्ञानयज्ञ अधिक श्रेयस्कर सांगितला आहे. परब्रह्म आकळते तेच खरे ज्ञान होय. वरील ओवीत पांग म्हणजे काय तर आधार, संबंध, क्लेश, दारिद्र्य, दुःख. जेथे वैराग्यातील क्लेश संपतात त्यातील आधार संबंध संपतो. अशा वेळी भक्तीच्या बळाने श्री भगवंत आपणाहून भेटतात. त्यापुढे साधकांच्या तीन श्रेणी समजावतात. पुढे वैराग्यातील उपाय काय ते समजावतात. त्यातच वैराग्यप्राप्तीसाठी हरिसेवा किंवा सद्गुरुसेवा आणि नवविधा भक्ती हाच मुख्य उपाय म्हणून सांगतात आणि त्याचाच अवलंब साधकांनी करावा असेही सांगतात. राजयोग हा वैराग्यप्रधान आहे हे सांगतात व राजयोगाची सुरुवात कशी ते सांगतात. पुढे वैराग्याची कसोटी कशी असते ते सांगतात. प्रवचनाच्या शेवटी त्या सांगतात, श्री सद्गुरु कृपेने विवेक उत्पन्न होतो. नियमित साधनेने त्याचाही सोस तुटून वैराग्य दृढावते. मग त्यातून ज्ञान उत्पन्न होऊन ते स्थिर होते. आत्मज्ञानाने कृतार्थ झालेला साधकच नंतर सद्गुरुकृपेने पराभक्तीचा अनुभव घेऊ शकतो. धन्यवाद.